2025 मधलं शेवटचं चंद्रग्रहण 7 सप्टेंबरला बघायला मिळालं. सगळ्या भारतात हा अद्भुत खगोलीय नजारा बघायला मिळाला. पण पितृपक्षाच्या सुरुवातीलाच ते ग्रहण झालं आणि आता सर्व पितृ अमावस्येला वर्षातलं हे शेवटचं सूर्यग्रहण दिसणार आहे. आता धर्मशास्त्रानुसार सूर्यग्रहण हे अशुभ मानलं गेलं आहे. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहणाची सुरुवात होणार आहे रात्री बरोबर 11 वाजता. दुसऱ्या दिवशी म्हणजे पहाटे 22 सप्टेंबरच्या पहाटे 3 वाजून 24 मिनिटांनी हे ग्रहण संपेल. आता या काळात नेमकं काय करायचं, भारतात हे सूर्यग्रहण दिसणार आहेत का आणि कोणत्या प्रकारचं हे ग्रहण असणार आहे, कोणत्या राशींसाठी हे सूर्यग्रहण लाभदायी असेल किंवा अशुभ असेल, बघूया रिपोर्ट.
वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण. सूर्यग्रहण शुभ की अशुभ? कोणत्या राशीचं टेन्शन वाढणार? 7 सप्टेंबरला अर्थात पितृपक्षाच्या सुरुवातीला साऱ्या भारतासह जगात चंद्रग्रहण दिसलं. या वर्षातलं ते शेवटचं चंद्रग्रहण होतं आणि आता आकाशात आणखी एक अद्भुत खगोलीय घटना घडणार आहे, ती म्हणजे सूर्यग्रहण. सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच रविवारी सूर्यग्रहण होणार आहे. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहणाची सुरुवात रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 सप्टेंबरच्या पहाटे 3 वाजून 23 मिनिटांनी ग्रहण संपेल. म्हणजेच या ग्रहणाचा एकूण कालावधी हा 4 तास 24 मिनिटांचा असेल. ग्रहण पूर्णपणे रात्री होणार आहे. हे आंशिक किंवा खग्रास सूर्यग्रहण असेल, मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण मुख्यत्वे न्यूझीलंड, अंटार्क्टिका, पॅसिफिक बेटं आणि ऑस्ट्रेलियाच्या पूर्वेकडील काही भागांमध्ये दिसणार आहे. भारतात सूर्य मावळलेला असल्यानं भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नाही. चंद्रग्रहणाप्रमाणेच ही एक खगोलीय घटना आहे. सूर्यग्रहण होण्यासाठी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी साधारणपणे एका सरळ रेषेत येणं आवश्यक असतं. जेव्हा सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र येतो तेव्हा चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. पृथ्वीच्या ज्या भागांवर चंद्राची सावली पडते तिथून सूर्यग्रहण दिसतं. सूर्यग्रहण हे अमावस्येच्या दिवशी होतं. तर सूर्यग्रहणाचे 3 प्रकार आहेत. जेव्हा चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकून टाकतो तेव्हा खग्रास ग्रहण होतं. जेव्हा चंद्र सूर्याच्या केवळ एका भागाला झाकतो तेव्हा खंडग्रास ग्रहण होतं. जेव्हा चंद्र पृथ्वीपासून दूर असतो आणि सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा सूर्य पूर्णपणे झाकला जात नाही, तर त्याच्या बाहेरचा भाग कंकणासारखा दिसतो किंवा एखाद्या बांगडीसारखा दिसतो. ते असतं कंकणाकृती सूर्यग्रहण. रविवारी दिसणारं ग्रहण हे आंशिक किंवा खंडग्रास ग्रहण असणार आहे. तर भारतीय धर्मशास्त्रांनुसार सूर्यग्रहण ही एक अशुभ घटना मानली जाते. भारतात सूर्यग्रहण दिसणार नसलं तरी त्याचा सूतक काळ कसा असेल, त्याचा किती परिणाम होईल ते पाहूया.
होणारं सूर्यग्रहण पितृपक्षातला सर्वपितृ अमावस्येचं हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याविषयी कोणतेही आपल्याला नियम पाळायचे नाही. भारत हे आध्यात्मिक भूमी असल्यामुळे भारतामध्ये सूर्यग्रहणाचं महत्त्व कायमच राहिलेलं आहे. शतकानुशतके आणि प्राचीन परंपरांमध्ये भारतात सूर्यग्रहणाविषयीचं महत्त्व राहिलेलं आहे. परंतु उद्याचं सूर्यग्रहण हे भारत खंडात दिसत नसल्यामुळे कोणत्याही प्रकारचे नियम पाळण्याची गरज नाही.
केवळ भारतातच नव्हे तर इतर देशांमध्येही सूर्यग्रहणाबाबत काही संकल्पना आहेत. त्यात चिनी कथाही बरीच इंटरेस्टिंग आहे. चिनी पुराणकथांनुसार एक मोठी मगर किंवा ड्रॅगन सूर्याला गिळतो तेव्हा सूर्यग्रहण होतं. त्यावेळी चीनमध्ये ड्रॅगनला घाबरवून सूर्याची सुटका करण्यासाठी ढोल वाजवले जायचे. दरम्यान भारतातही काही समजुती आहेत. सूर्यग्रहणादरम्यान अतिनील किरणं उत्सर्जित होतात. त्यामुळे सूर्यग्रहण काळात घराबाहेर पडू नये. ग्रहण काळात अन्न पाणी प्रदूषित होतं, त्यामुळे ते खाऊ नये. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात बाहेर पडू नये. अतिनील किरणांचा पोटातील बाळाला धोका निर्माण होऊ शकतो. उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. ग्रहण काळ पक्षी आणि प्राण्यांसाठी अशुभ असतो. यापैकी उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये याला वैज्ञानिक आधार आहे, कारण अतिनील किरणांचा उघड्या डोळ्यांना अपाय होऊ शकतो. मात्र इतर समजुतींना कोणताही वैज्ञानिक आधार नाही. दरम्यान हे सूर्यग्रहण अंतराळ प्रेमींसाठी मात्र एक पर्वणी ठरणार आहे. हे सूर्यग्रहण कसं होतं, त्याचा काळ किती असतो या दृष्टीनं अनेक अभ्यासही करण्यात आले. त्यापैकी एक अभ्यास 30 जून 1973 रोजी करण्यात आला होता. 30 जून 1973 रोजी वैज्ञानिकांनी एक साहसी प्रयोग केला. सुपरसॉनिक विमान कॉन्कॉर्ड 001चा उपयोग यावेळी करण्यात आला. विमानाची गती चंद्राच्या गतीप्रमाणे ठेवण्यात आली. विमान चंद्राच्या सावलीप्रमाणे वाटचाल करत होतं. त्यामुळे विमानातील प्रवाशांना आणि शास्त्रज्ञांना सुमारे 74 मिनिटांपर्यंत सूर्यग्रहण अनुभवता आलं. एरवी काही मिनिटं पाहायला मिळणारं सूर्यग्रहण तेव्हा सर्वाधिक काळ पाहता आलं होतं. आता 21 सप्टेंबरला होणारं हे सूर्यग्रहण जरी भारतात दिसणार नसलं तरी अंतराळ प्रेमींसाठी अभ्यासाची एक आणखी पर्वणी मिळणार आहे. Bureau report, NDTV Marathi.